नमस्कार, Geeta's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज Geeta's Recipeमध्ये आपण एक वेगळ्या पद्धतीनं पिठलं कसं करायचं हे पाहणार आहोत. त्यात मी एक असा पदार्थ घातलेला आहे की ते पिठलं इतकं चवीला छान होतं, तुम्ही एकच्या ठिकाणी दोन भाकरीसुद्धा खाल. तर ते कसं करायचं आणि तो पदार्थ कोणता आहे हे आपण आता पाहूया. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि एक 4 चमचे त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल कडलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घालूया. मोहरीनंतर कढीपत्ता घालायचा आहे. आणखीन एक मध्यम कांदा चिरून घेतलेला आहे तो त्यामध्ये घालायचा आहे आणि कांदा हा चांगला भाजून घ्यायचा आहे, लालसर कलरवर भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजलेला आहे. कांद्यामध्ये थोडा हिंग घालायचा आहे, हिंग हलवायचा आहे थोडा तेलामध्ये आणि त्यात एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरे हे खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये बारीक केला तरीही चालेल. तरी मिरचीची पेस्ट त्यात घालायची आहे आणि तीही तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. आता ही परतून घेऊन त्याच्यात छोटा 1 चमचा हळद घालायची आहे मसाल्याच्या डब्यातला. हळद ही चांगली हलवायची. आणि इथं मी एका भांड्यामध्ये 3 वाटी पाणी घेतले आणि मी जो पदार्थ सांगितलेला तो म्हणजे ही 1 वाटी ताक घेतले. हे मिक्स करायचं आणि ह्या कांद्यामध्ये ओतायचं आहे. ताकामुळे पिठल्याला चव एवढी छान येते, तुम्ही हे पिठलं नक्की करून बघा. आता यात चवीनुसार मीठ घालूया. मीठ घालूनही चांगलं हलवायचं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. इथे मी 1 वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता यात हाताने थोडं थोडं डाळीचं पीठ घेऊन एका हाताने पीठ पाण्यामध्ये घालायचं आहे आणि एका हाताने आपण एकसारखं हलवायचं आहे, त्यामुळे जास्त गाठी होत नाहीत.
हे पिठलं जरा पातळच ठेवायचं आहे आणि तुम्हाला घट्ट हवा असेल तर हे डाळीच्या पिठाचं प्रमाण वाढवायचं आहे. तर एक वाटी पीठ घेतलेलं आहे. हे असं एकसारखं हलवायचं. तुम्ही हे पिठलं नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. ह्याची चव इतकी छान लागते. हे बघा, एवढं असं पातळ आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. एक वाटी आपल्याला बेसन पीठ यात लागलेलं आहे. आता गॅस बारीक करायचा आहे आणि त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर हलवायची आणि 1-2 मिनटं हे पीठ शिजूपर्यंत 1-2 मिनटं उकळायचं. तर हे 2 मिनटं आपलं पिठलं उकळतं आहे. आता 2 मिनटानंतर त्याच्यामध्ये 1-2 चमचे कच्चं तेल घालायचं आहे आणि हलवायचं. आणि आता गॅस बंद करायचं आहे. आता पिठलं आपलं तयार झालेलं आहे. ही पिठल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. चला तर पुन्हा भेटूया गीताज रेसिपीच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.